रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा गौरीताई गंगावणे या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आपण सध्या नर्मदा परिक्रमा कशी करावी आणि कोणत्या पद्धतीने करावी या विषयावर आपण चर्चा करत आहोत. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं असेल की नर्मदा परिक्रमा दोन हजार पंचवीसमध्ये कधी करायची. त्यानंतर मी पुढच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं की नर्मदा परिक्रमा करत असताना कोणत्या कोणत्या आवश्यक वस्तू घ्यायच्या, त्याचंही मी व्यवस्थितपणे मार्गदर्शन केलेलं आहे. आणि तिसरी व्हिडिओ टाकली होती की नर्मदा परिक्रमा करत असताना सर्वांची एक मनात भीती असते की रोज किती किलोमीटर चालावं लागतं. आणि आपला आजचा विषय आहे की नर्मदा परिक्रमा करत असताना प्रवास हा कसा आहे. बरेच जण काय करतात, कॉल करतात, विचारतात किंवा ज्यांना परिक्रमा करायची आहे किंवा इतरांचे कोणी व्हिडिओ बघत असतील तर सर्वांना वाटतं की प्रवास हा खडतर आहे, काही सोप्या पद्धतीने आहे, काही डोंगराने आहे, तर काही मैयाच्या किनाऱ्याने आहे. तर प्रवास हा एकदम उत्तम आणि छान प्रकारे आहे. कुठेही घाबरून जायची गरज नाही. आपल्यासोबत आपली मैया असते, फक्त आपण चालायची आपल्यात शक्ती ठेवली पाहिजे आणि एक इच्छा ठेवली पाहिजे. कुठल्या पद्धतीने आपल्याला कोणताही त्रास होत नाही. तर प्रवास हा खडतरही नसतो, जास्त खडतरही नाही, थोडाफार खर खडतर आहे. कारण कसं आहे, परिक्रमा करायचं म्हटलं की थोडंसं असं म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तर थोडं खडतरही प्रवास आहे त्या ठिकाणी. खडतर म्हणणार तर कुठून की शूलपाणीमधून थोडीशी आपल्याला चालायची प्रॅक्टिस ठेवावी लागते की रोज किती किलोमीटर चालावं लागतं. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच असेल की जसे जसे आश्रम असतील तसं तसं चालावं. पण काहींनी असं करू नये की आता समजा एखाद्याचं वय जास्त आहे आणि सोबत जर जे परिक्रमावासी आहेत, काय होतं की आपण एकटे असतो, परिक्रमा कधी केलेली नसते, आपल्याला काही अनुभव नसतात. मग आपण काय करतो, घोळ्यामेळ्याने चालायला निघतो. मग घोळ्यामेळ्याने चालायला निघालं की चार पाच जण सोबत असतात. मग काहींचं स्पीड कसं असतं की कोणी वीस वीस किलोमीटर चालतं, तीस किलोमीटर चालतं. आणि जे वयस्कर असतात किंवा ज्यांची कॅपॅसिटी नसते किंवा ज्यांची तब्येत असते त्यांना जास्त चालता येत नाही, मग त्यांच्या त्यांच्या पाठीमागे ते पळायला लागतात. पळाल्याने मग काय होतं की स्वतःलाच त्रास होतो आणि त्रास झाला की काय मग होतं, मग आजारी पडतो, त्याच्यानंतर पायाला फोड येतात. मग काही काही ठिकाणी काय होतं की गुडघे दुखायला लागतात, कुठून तरी आपण घसरून पडतो. तर त्याच्यामुळे काय करायचं, कोणाच्याही मागे न धावता व्यवस्थितपणे परिक्रमा करायची. आणि अजून प्रवास खडतर असतो की नाही, प्रवास तसं तर खडतर नसतो, पण शूलपाणीमधून चढ उतार जास्त असतात. शूलपाणीचा जर जर मार्ग बघितला तर बडवानीवरून दोन मार्ग आहेत, एक बावन गजा मार्ग, बावन गजा मार्गे पण आपल्याला जाता येतं आणि एक दुसरा आहे शूलपाणीतून पण आपल्याला जाता येतं. दोन्ही मार्ग एका ठिकाणी गोरा कॉलनीला भेटतात. पण शूलपाणीतून असं आहे की म्हणतात की त्या ठिकाणी मैयाच्या हृदयातून जातो आपण. शूलपाणीमध्ये थोडेसे खडतर प्रवास आहे, खडतर म्हणण्यापेक्षा चढ उतार आहेत. खप्पर मालला पण थोडेसे चढ उतार आहे. त्या ठिकाणी आश्रम लांब लांबपर्यंत आहे. पण आता यंदाच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी सोयी सुविधा दिलेल्या जातात, आश्रम आहेत, ठिकठिकाणी सेवा दिलेल्या जातात, त्याच्यामुळे एवढीही काही अडचण येत नाही. पण एवढं आहे की आपल्याला चालावं लागतं. दुसरं म्हणाल तर सीता ज सीतावन असेल किंवा मांडवगड असेल, थोडासा खडतर प्रवास आहे. मग कोणत्या कोणत्या ठिकाणी चालावं लागतं, मग कधी कधी मैयाच्या किनाऱ्याहून चालावं लागतं, कधी कधी मैयाच्या किनाऱ्या जर जास्त त्या ठिकाणी पान पाणी असेल तर थोडंसं रोडने चालावं लागतं. रोडने म्हणजे मैयापासून एक चारशे ते पाचशे मीटर अंतरापासून चालावं लागतं. कधी कधी शेताच्या बांधातून चालावं लागतं, तर कधी कधी डोंगरातून चालावं लागतं, कधी कधी शेताच्या बांधातून चालावं लागतं, कधी कधी गावागावातून चालावं लागतं, कधी हायवेवरून चालावं लागतं. अशा अनेक पद्धती आहेत. तर कुणी घाबरून जाऊ नका की किनारे, हां ज्याला किनाऱ्याने चालायचे त्याने किनाऱ्याने चालू शकता. पण काही ठिकाणी असं होतं की नुसतं किनाराच नसतो, काही ठिकाणी मग थोडासा रोडही असतो, त्या रोडनेही चालावं लागतं. शूलपाणीतून म्हटलं तर ज्यांना शूलपाणी ज्यांचं वय झालंय किंवा गुडघे दुखतात, ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे किंवा कोणी आजारी पेशंट असेल तर त्यांना त्या ठिकाणी शूलपाणीतून जायचं असेल तर थोडंसं तुम्हाला स्पीड वाढवावं लागेल. कारण की शूलपाणीमध्ये मी आत्ता सांगितलं की आश्रम आहेत पण खूप थोडीशी लांब लांबपर्यंत आहेत आणि चढ उतार आहेत. त्याच्यामुळे ज्यांना गुडघेदुखी होत असेल किंवा कोणाला काही आजार असेल, शुगर, बीपी, तर त्यांनी बहुतेक करून तर बावन गजा मार्गेच प्रवास केला पाहिजे. शूलपाणीतूनही करा, काही प्रॉब्लेम नाही, पण थोडंसं अगदी थोडंसं स्पीड त्या ठिकाणी वाढवावं लागेल, कारण की आश्रम लांब लांबपर्यंत आहेत आणि चढ उतार आहेत. त्यानंतर मांडवगड, मांडवगडला पण जो खाली उतार आहे उतरण्याचा तो पण थोडासा कठीण आहे, थोडासा घसरता पाय होतो त्या ठिकाणी आणि मांडवगड चढायलाही थोडंसं खडतर आहे. तर त्या ठिकाणी दोन मार्ग आहेत, तुम्ही रोडने पण खालून जाऊ शकता जो मांडवगड आहे तो उतरताना. बाकी कुठेही काही अडचण नाही. बाकी मैयाच्या किनाऱ्याने आनंदाने चालू शकता आणि रस्त्याने, ज्याला रस्त्याने करायचे त्यांनी रस्त्याने करू शकता आणि मैयाच्या किनाऱ्याने चालू शकता. तर असा अशा पद्धतीचा प्रवास आहे. तर थोट छोटंसं तुम्हाला मार्गदर्शन कसं वाटलं, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि एक सांगायचं विसरून गेले की जे कोणी आजारी पेशंट असतील, ज्यांना गुडघेदुखी असतील, तर जास्त स्पीड पकडण्याचं काही कारण नाहीये, कोणाच्याही पाठीमागे पळायचं नाही. कारण काय होतं, आपलं वय झालेलं असतं जास्त, मग आपल्याला काय वाटतं तीस पस्तीस चाळीस वर्षाचे आपल्या सोबत असतात आणि आपण असतो साठ पासष्ट वर्षाचे, मग हा तो तेवढ्या स्पीडने चालू शकतो. मग आपण काय करतो, पळतो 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 त्याच्या पाठीमागे, मग तो त्रास आपल्यालाच होतो. त्या अशा वेळी काय करायचं की जे सावकाश चालणारे लोक आहेत, भले तुम्हाला चार तीन चार महिन्याची परिक्रमा आहे ना, सहा महिन्याची लागू द्या ना, आनंद घ्या, पण कोणाच्याही पाठीमागे जास्त घाई गडबडीने किंवा धावत्या स्पीडने पळू नका. व्यवस्थित आणि शांततेत प्रवास करा.
आणि दक्षिण तटावर जेव्हा आपण परतीचा प्रवास करतो त्या ठिकाणी ऊप ऊन पण खूप वाढलेलं असतं, त्याच्यानंतर आपल्याला चालताही येत नाही. त्याच्यामुळे तिकडनं पण येताना थोडंसं स्पीड जे आहे तिथं उरकतं घ्यायचं, कारण की त्या ठिकाणी खूप गरम वातावरण असतं. मार्च एप्रिलमध्ये खूप भयंकर ऊन असतं, त्याच्यामुळे थोडंसं सकाळी लवकर निघायचं आणि चालत राहायचं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.